पत्नीशी अनैतिक संबंध असल्यानं संतप्त झालेल्या पतीनं आपल्या भावाच्या मदतीनं दगडी वरवंट्यानं ठेचून मित्राचा खून केला. इचलकरंजीतील गणेशनगर परिसरात शनिवारी रात्री ही घटना घडली. विनोद घुगरे असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या घटनेची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात झाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी संतोष पागे आणि संजय पागे या दोघा संशयितांना ताब्यात घेतलंय. इचलकरंजीतील गणेशनगर परिसरात राहणारा संतोष पागे आणि विनोद घुगरे हे एकमेकांचे मित्र होते. त्यामुळे विनोदचं संतोषच्या घरी येणं जाणं व्हायचं. यातून विनोदनं संतोषच्या पत्नीशी जवळीक साधली होती. वारंवार सांगूनही पत्नीशी असलेले संबंध तोडत नसल्यानं संतोष आणि विनोद यांच्यात वादही होत होता. त्यामुळे संतप्त झालेल्या संतोष पागे यानं भाऊ संजयच्या मदतीनं शनिवारी रात्री विनोद याच्या डोक्यात दगडी वरवंटा घालून खून केला. या घटनेमुळे परिसरात खळबळ माजली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड आणि शहापूरचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्यासह पथक घटनास्थळी दाखल झालं. त्यांनी तपासाबाबत सूचना केल्या आणि विनोदचा मृतदेह विच्छेदनासाठी IGM रुग्णालयात नेला. या प्रकरणी वनिता बोरगे यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात संतोष पागे आणि संजय पागे या दोन भावांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल झालाय. अधिक तपास पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी करत आहेत.